ग्रामपंचायत कार्यालय भारज बुद्रुक येथे नेताजी सुभाषचंद्र बोस आणि बाळासाहेब ठाकरे यांची जयंती उत्साहात साजरी. जाफराबाद तालुक्यातील भारज बुद्रुक येथे आझाद हिंद सेना संस्थापक नेताजी सुभाषचंद्र बोस आणि शिवसेना संस्थापक हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे या दोन्ही महापुरुषांची जयंती ग्रामपंचायत कार्यालयात साजरी करण्यात आली. प्रथम सरपंच, उपसरपंच व ग्रामसेवक तसेच माहिती अधिकार व पत्रकार संरक्षण समितीचे सदस्य साहेबराव मस्के यांच्या हस्ते नेताजी सुभाषचंद्र बोस आणि बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेस पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आले. यावेळी उपस्थित गावचे सरपंच टी रामचंद्र तेलंग्रे, उपसरपंच रहीम टेलर, ग्रामसेवक सी I Pathan, operator Gajanan Telangre, लिपिक समाधान डब्बे, ग्रामपंचायत सदस्य सदाशिव खरात, गणेश आठवले, सुनील निकाळजे, पोस्टमास्तर सतीश क्षीरसागर, समाधान दामधर तसेच ग्रामस्थ उपस्थित होते. Dakshvedh न्यूज प्रतिनिधी ज्ञानेश्वर निकाळजे, जाफराबाद.